तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कोणता साखर कारखाना देणार उसाला सर्वाधिक भाव? गळीत हंगाम सुरू होऊन 12 दिवस झाले तरीही ऊसाचा भाव जाहीर होईना. यंदा 85% खोडवा ऊस, 3 महिने चालणार गाळप हंगाम. विधानसभेची निवडणूक झाली, आचारसंहिता संपली तरी देखील कारखानदारांनी ऊसाचा भाव जाहीर केलेला नाही. मागच्या वर्षीच्या दुष्काळामुळे यंदाच्या गाळपासाठी जिल्ह्यात 80 ते 85% ऊस खोडवाच आहे. केंद्राने 9.5% रिकव्हरी ग्राह्य मानून 3450 रुपयांची FRP घोषित केली, पण बहुतेक कारखानदारांनी त्यांचा भाव जाहीर केलेला नाही. शेतकरी संघटनाही त्यावर शांत असल्याची स्थिती आहे. यंदाचा ऊसाचा गाळप हंगाम 15 नोव्हेंबरपासून सुरू झाला. सध्या solapur जिल्ह्यातील 34 कारखान्यांचे गाळप सुरू झाले आहे. दरम्यान गतवर्षी दुष्काळामुळे शेतकऱ्यांनी नवीन ऊसाची लागवड केली नाही आणि आहे त्यातील बराच ऊस जनावरांच्या चाऱ्यासाठी वापरला. त्यामुळे सध्या जिल्ह्यात 1,40,000 हेक्टरवर ऊस आहे. त्यातील 80% क्षेत्रावरील ऊस खोडवा आहे. त्यामुळे यंदाचा गाळप हंगाम 90 दिवसांपर्यंतच 3 महिने चालेल अशी स्थिती असल्याचे साखर सहसंचालक श्री साठे म्हणाले. यंदा चांगला पाऊस झाल्याने खोडवा ऊस जतन झाला आहे, त्यामुळे चांगली रिकव्हरी येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील या कारखान्यांचे गाळप सुरू. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना शंकरनगर, श्री शंकर साखर कारखाना सदाशिवनगर, श्री सिद्धेश्वर साखर कारखाना कुमठे, श्री विठ्ठल साखर कारखाना वेणूनगर गुरसाळे, भीमा साखर कारखाना टाकळी सिकंदर मोहोळ, श्री पांडुरंग साखर कारखाना श्रीपूर, श्री संत दामाजी साखर कारखाना मंगळवेढा, सांगोला तालुका साखर कारखाना वाकी शिवणी सांगोला, सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना भाळवणी पंढरपूर, विठ्ठलराव शिंदे साखर कारखाना पिंपळनेर माढा, श्री संत कुर्मदास साखर कारखाना पडसाळी माढा, लोकनेते बाबूराव पाटील साखर कारखाना अनगर मोहोळ, दी सासवड माळी sugar Malinagar, Lokmangal agro industries Bibi Darphal Uttar Solapur, Vitthal corporation limited Mhaisgaon Madha, Lokmangal sugar ethanol and cogeneration industries Bhandar Kavathe दक्षिण solapur, Siddhanath sugar Tirhe Uttar Solapur, Jakraya sugar Vatwate Mohol, Indeshwar sugar mills Bhagwantnagar Upalai Barshi, Yedeshwari agro products Khamgaon Barshi, Matoshri Lakshmi cogeneration Ruddewadi Akkalkot, Vitthalrao Shinde साखर कारखाना युनिट 2 करकंब पंढरपूर, सीताराम महाराज साखर कारखाना खर्डी पंढरपूर, ओंकार साखर कारखाना चांदापुरी माळशिरस, Awtade sugar and distilleries Nandur Mangalvedha, Utopian sugars Kacharewadi Mangalvedha, Bhairavnath sugar works Lavangati Mangalvedha, Bhairavnath sugar Alegaon Madha, Jai Hind sugar Achegaon taluka दक्षिण Solapur, Babanraoji Shinde sugar and allied industries Turkpimpri Barshi, Gokul sugar Dhotri दक्षिण Solapur, Vitthal refined sugars Pande Karmala, VP sugars Tadwal Akkalkot व आष्टी शुगर लिमिटेड आष्टी मोहोळ. 15 दिवसांत एक रकमी FRP देणे आवश्यक. केंद्र सरकारने 9.5% रिकव्हरी ग्राह्य धरून ऊसाची FRP 3450 रुपये जाहीर केली आहे. कारखानदार त्यांच्या स्तरावर शेतकऱ्यांना दिला जाणारा दर जाहीर करतात, पण शेतकऱ्यांना रिकव्हरीप्रमाणे FRP द्यावीच लागते. ऊस कारखान्याला गेल्यापासून 15 दिवसात एकरकमी FRP देणे आवश्यक आहे, असे पांडुरंग साठे, सहसंचालक साखर सोलापूर यांनी सांगितले आहे.